नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्याविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही ahamdanagar D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी अर्ज केला असेल तर तुमचे पेपर नऊ तारखेपासून तर एकोणावीस तारखेपर्यंत चालणार आहे. तर या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची माहिती आपण अ-, अहिल्यानगर म्हणजेच ahamdanagar D C C bank भरतीविषयी कलेक्ट केलेली आहे, जी की परीक्षेला विचारली जाण्याची दाट शक्यता असणार आहे. जिल्ह्यावरती माहिती जर विचार केला तर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात, कधी कधी एक ते दोन प्रश्न देखील विचारले जातात आणि कधी कधी प्रश्न देखील विचारले जात नाहीये. परंतु लेटेस्ट जे साताऱ्याचे पेपर झाले, रत्नागिरीचे जे पेपर झाले त्याच्यामध्ये दोन ते तीन प्रश्न जिल्ह्यावरती तुम्हाला विचारलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत. या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची माहिती आपण कलेक्ट केलेली आहे, जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. त्याचसोबत ही जी आपण सर्व माहिती काढलेली एकूण जर म्हटलं तर एकूण चौदा पेजेस आहेत. ही सर्व माहिती तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये कुठून भेटणार हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, तसंच त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला आता जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये आपण महत्त्वाची काही जिल्ह्याविषयी माहिती, अ, कलेक्ट केलेली आहे आणि, अ, व्हिडिओ, अ, या पीडीएफच्या शेवटी तुम्हाला काय प्रश्न उत्तर देखील बघण्यासाठी भेटून जातील. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की अहमदनगर शहराचे तसेच जिल्ह्याचे जे नामकरण झालेलं आहे तर त्याला मान्यता कधी देण्यात आली. ठीक आहे, तर जे अहमदनगर शहर होतं किंवा अहमदनगर जिल्हा होता तर त्याचं नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे, अहिल्यानगर. ठीक आहे, तर याला जर मान्यता किंवा भेटली किंवा मान्यता कधी देण्यात आली तर तेरा मार्च दोन हजार चोवीस चोवीस रोजी जे मंत्रिमंडळाची बैठक होती तेव्हा ही मान्यता देण्यात आलेली आहे. यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, बघा पुढे जर विचार केला तर आपल्याला क्षेत्रफळ याविषयी माहिती दिलेली मित्रांनो. क्षेत्रफळ विचारलं तर सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आपल्याला सांगता येईल अहमदनगर जिल्ह्याचे. ठीक आहे, आता यामध्ये थोडीफार माहिती इकडे तिकडे होऊ शकते, कारण काही पुस्तकामध्ये ही माहिती थोडी वेगळी दिलेली आहे, काही पुस्तकामध्ये वेगळी दिलेली आहे. तर ही जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ही ऑफिशियल वेबसाईटवरती दिलेली आहे गव्हर्नमेंटची, गव्हर्नमेंटच्या, तिथून मी ही सर्व माहिती कलेक्ट केलेली आहे. ठीक आहे, त्यानुसार ही माहिती सांगत आहे जेणेकरून तुम्ही कन्फ्युज ना हो. त्यासोबत तुमच्या पुस्तकामध्ये थोडीफार पॉईंटमध्ये माहिती वेगळी दिसल दिली असेल तर काही अडचण नाही. आपल्याला पुढचे जे आकडे आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवायचे. बहु-, बहुतेक ठिकाणी हीच माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटेल, तरी देखील काही पुस्तकामध्ये थोडी चुकीची किंवा वेगळी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा जे ऑफिशियल बुक्स आहेत तिथूनच ही माहिती सर्व कलेक्ट करायची. या संदर्भात आपल्याला पुढचे जे आकडे असतात ते महत्त्वाचे लक्षात ठेवायचे. पुढे थोडं पॉईंटमध्ये काही फरक असेल तर काही अडचण नाही. ठीक आहे, पुढे भाषा दिलेली आहे, त्यानंतर आपल्याला रेखांश वगैरे दिलेला आहे. तर ठीक आहे, यामध्ये पूर्व, अ, त्यासोबत उत्तर अक्षांश या-, याविषयी माहिती दिलेली आहे. हे शक्यता तुम्हाला विचारले जाणार नाही. लोकसंख्या तुम्हाला विचारली जाऊ शकते. ही सर्व लोकसंख्या दोन हजार अकरा, अकराच्या जनगणनेनुसार आपल्याला देण्यात आलेली मित्रांनो. आपल्याला सांगता येईल पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एकोणसाठ एवढी लोकसंख्या होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आता यामध्ये बहुतेक बदल झालेले आहेत, परंतु तुम्हाला परीक्षेला दोन हजार अकराच्याच ग-, जनगणनेनुसार माहिती विचारली जाईल.
यामध्ये पुरुषांचं प्रमाण किती होतं, महिलांचं प्रमाण किती होतं हे देखील दिलेलं आहे. जसं की पुरुषांचं प्रमाण तेवीस हजार बेचाळीस हजार सॉरी तेवीस लाख बेचाळीस हजार आठशे पंचवीस आहे आणि महिलांचं जर म्हटलं तर बावीस लाख तीनशे चौतीस आहे. ठीक आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. एकूण लोकसंख्या किती आहे हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर स्त्री पुरुष प्रमाण यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हजार पुरुषांमागे महिलांचं जर म्हटलं तर नऊशे एकोणचाळीस एवढं प्रमाण आहे मित्रांनो. घनता देखील आपल्याला विचारली जाऊ शकते तर दोनशे सहासष्ट एवढी घनता ही आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला जे साक्षरता आहे त्याचं आपल्याला शेकडावारी प्रमाण विचारलं जाऊ शकतं मित्रांनो. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकोणऐंशी पॉईंट एक एवढं आहे. त्यानंतर इथं आपल्याला त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, रेखावृत्त, त्यानंतर अक्षरवृत्त याच्याविषयी माहिती दिलेली आहे. शक्यता हे विचारले जाणार नाही, परंतु तरी देखील तुम्ही एकदा नजरेखालून घालून घ्या. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर हवामान आपल्याला उष्ण व कोरडे हवामान आढळते हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पर्जन्यमान यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, किती आहे तर पंचावन्न सेंटीमीटर आहे आपल्याला सेमी हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर वनांचं प्रमाण किती आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे, तर एक पॉईंट सात टक्के आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, पुढे या जिल्ह्याविषयी माहिती अजून महत्वाची काय असणार आहे, तालुके. तालुके जर म्हटलं तर किती आहे, चौदा तालुके. चौदा तालुक्यामध्ये आपल्याला कोणकोणते, अहमदनगर झालं, श्रीरामपूर, राहुरी, त्यानंतर नेवासे, पाथर्डी, जामखेड, शेवगाव, श्रीगोंदे, कर्जत, पारनेर, अकोले, कोपरगाव, राहता, संगमनेर. ठीक आहे, हे चौदा तालुके आहेत अहमदनगरमध्ये. यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे राहता हा जो तालुका आहे मित्रांनो, आता लेटेस्ट सर्वात शेवट शेवटी निर्माण झालेला तालुका आहे मित्रांनो. सव्वीस जून दोन सव्वीस जून एकोणावीसशे नव्याण्णव रोजी अस्तित्वात आला हे आपल्याला म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, तर त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे जर म्हटलं तर शेजारील जिल्हे किंवा सीमा यावरती आपल्याला माहिती दिलेली मित्रांनो, जसं की पूर्वेस बीड म्हणा, त्यानंतर पूर्वे आग्नेय उस्मानाबाद म्हणा. ठीक आहे, तर यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सर्व स्टडी मटेरियल हे जे पीडीएफ आहे आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देत आहोत, तिथून ही सर्व माहिती तुम्ही बघू शकता. अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर उत्तर भागात कोणकोणते जिल्हे आहेत, तर नाशिक, औरंगाबाद. पूर्वेस जर विचार केला तर आपल्याला बीड, उस्मानाबाद जिल्हे आहेत आणि दक्षिणेस जर विचार केला तर सोलापूर आणि पुणे हे जिल्हे आहेत हे आपल्याला म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर पुढे बघा पश्चिमेस ठाणे व पुणे आहे आपल्याला म्हणायला हरकत नाही. पुढे बघा आपल्याला कोणकोणती माहिती दिलेली आहे, पिके कोणकोणती घेतली जातात. ठीक आहे, आता पिकांचा जर विचार केला तर ज्वारी, बाजरी, भुईमूग, त्यानंतर करडई, मोसंबी, डाळिंब, ऊस, द्राक्ष, गहू इत्यादी हे पिके घेतली जातात. आणि वरच्या भागामध्ये कुठं कुठं जर म्हटलं तर भात शेती देखील केली जाते. पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला बघा उद्योगधंदे का कोणकोणते दिलेत, यामध्ये सर्वात महत्वाचं असणार आहे साखर कारखाने. ठीक आहे, उद्योगधंद्यामध्ये सर्वात महत्वाचं अहमदनगर जिल्ह्याच्या हेतूने जरी विचार केला तर साखर कारखाने आपल्याला महत्वाचे असणार आहे. यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. त्यानंतर नद्या, ठीक आहे, नद्या कोणकोणत्या आहेत, गोदावरी, प्रवरा, मुळा, त्यानंतर डोरा, सीना, कुकडी, घोड, भीमा, ठीक आहे, या नद्या आहेत आपल्या नगर जिल्ह्यातून जातात, ठीक आहे, किंवा नगर जिल्ह्यातून वाहतात हे आपल्याला म्हणायला हरकत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवरा नदी आणि यामधील गोदावरी नदी महत्वाची असणार आहे अहमदनगर dcc bank भरतीच्या एक्झामच्या हेतूने. आताच तुम्हाला सांगतो, तुम्हाला जी परीक्षा होणार आहे आता लेटेस्ट, त्यामध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. यामध्ये धरणावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, ठीक आहे, धरणे, नद्या, त्यानंतर ऐतिहासिक ठिकाणी, ऐतिहासिक ठिकाणी यामध्ये जर विचार केला तर आपल्याला किल्ल्यांवरती शक्यता प्रश्न विचारला जाणार नाही. तुम्हाला शक्यता यामध्ये पर्वतांवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा कळसुबाई शिखर यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हरिश्चंद्रगड यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे किल्ल्यांमध्येच आलं, परंतु शक्यता तुम्हाला विचारलं तर ते तालुके विचारले जाऊ शकतात, कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या गावाच्या ठिकाणी यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात, ऐतिहासिक ठिकाणावरती बहुतेक वेळेस प्रश्न विचारले जातात. तर ही सर्व माहिती आपण या नोट्समध्ये दिलेली आहे. यामध्ये पर्वत जर म्हटलं तर कोणकोणते आहेत, तर सह्याद्री झालं, कळसुबाई झालं, त्यानंतर आपल्याला अदुळ झालं, त्यानंतर बाळेश्वर, हरिश्चंद्रगड हे झालं. मृद जर म्हटलं तर काळी कसदार मृदा आढळते हे आपल्याला सांगितलेलं पहिल्यांदाच. त्यानंतर पुढे बघा धरणे कोणकोणते, यामध्ये सर्वात महत्वाची ही माहिती दिलेली आहे, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. एकोणावीसशे सव्वीस साली प्रवरा नदीवर भंडारदरा या ठिकाणी धरण बांधण्यात आले, तर त्याचं नाव तुम्हाला पुढे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर बाकीच्या धरणांविषयी देखील या पीडीएफ मध्ये माहिती दिलेली आहे, ठीक आहे. जिल्ह्यात विहिरींचे प्रमाण जास्त आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. किल्ल्यांविषयी माहिती दिलेली मित्रांनो, अहमदनगरचा भुईकोट किल्ला प्रसिद्ध आहे यामध्ये, ठीक आहे. यासोबत जर विचार केला तर हरिश्चंद्रगड, रतनगड, त्यानंतर कलाटगड, त्यानंतर कुरुंदगड, ठीक आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे गड आपल्याला बघण्यासाठी आढळतात. यामध्ये अकोला तालुक्यातील अलंग मलंग कलंग हे जे किल्ले आहेत मित्रांनो अतिदुर्गम भागामध्ये आहे, ठीक आहे. आणि याचं जर म्हटलं तर आपल्याला पुढे काय महत्वाची माहिती दिलेली आहे जी तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची असणार आहे. जामखेड येथे खड्डा हा प्रसिद्ध किल्ला आहे मित्रांनो, ठीक आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढे महत्वाचं ऐतिहासिक ठिकाणे दिलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. यामध्ये महत्वाची जेवढी पण ठिकाणे आहेत ते दिलेले आहेत, यावरती तुम्हाला प्रश्न विचारली जाण्याची दाट शक्यता असणार आहे. आता हे सर्व मी काही सांगत बसणार नाहीये, कारण ऑलरेडी आपण आपल्या नोट्समध्ये हे सर्व काही उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचं जर म्हटलं तर स्थापना कोणी केली, ठीक आहे, स्थापना जर म्हटलं तर अहमद निजामशाह यांनी स्थापना केलेली अहमदनगर शहराची, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या शहराला जर म्हटलं तर जवळपास पाचशे वर्ष पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. त्यासोबत बाकीची माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे, ठीक आहे, जे की आपण इथं स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर कळसुबाई हे महत्वाचं ठिकाण असणार आहे, त्यासोबत नेवासा. कळसुबाई इथे जर म्हटलं तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे मित्रांनो, जे की आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. कळसुबाई हेच ठिकाण आहे, हे ठिकाण कुठं आहे, अकोले तालुक्यामध्ये आहे, ठीक आहे, अकोले तालुके आणि बारी गावामध्ये आहे, ठीक आहे. तर यामध्ये जर विचार केला तर तेथे हे सर्वात उंच शिखर आहे, तर त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर हे बघा, आणि त्यासोबत जर म्हटलं तर उंची किती आहे सोळाशे शेहेचाळीस, जे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे. याच स्वरूपाने जेवढे पण महत्वाचे ठिकाण आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, हे सर्व काही तुम्हाला इथे दिलेलं आहे या पीडीएफ मध्ये, जे की तुम्ही सविस्तर स्क्रीनवरती बघू शकता, ठीक आहे. काही खाली महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत. आता हे मुद्दे अतिशय महत्वाचे असणार आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. ऐतिहासिक ठिकाणी जे वरची दिले त्याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे.
तर बघा ते हेतूने तुम्हाला हे पीडीएफ आणि स्टडी मटेरियल तुम्हाला कुठून भेटतील याविषयी थोडक्यात माहिती उपलब्ध करून देत आहे. तर बघा मित्रांनो, अहमदनगर dcc bank हेतूने अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. यामध्ये लेटेस्ट झालेल्या सर्व पंचावन्न पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर या प्रश्नपत्रिका लेटेस्ट झालेल्या सातारा, चंद्रपूरचे देखील प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटून जातील, पंचावन्न पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका. यासोबत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, संगणक, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्या देखील तुम्हाला I am P प्रश्न आणि नोट्स उपलब्ध करून दिले जातील. यांचे तुम्हाला I am P प्रश्न भेटतील आणि वरती जर विषय म्हटले तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी लेटेस्ट दोन वर्षाचं भेटेल. यांचे तुम्हाला सेपरेट सेपरेट शंभर ते दीडशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स उपलब्ध करून दिले जातील. हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये असणार आहे. आता अहमदनगर dcc bank भरतीचा पेपर तुम्ही देणार असाल तर ते पेपर वर्कवेल नावाची कंपनी घेणार आहे आणि वर्कवेलने लेटेस्ट घेतलेले तीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपल्याकडे उपलब्ध आहे. या सर्व तुम्हाला या नोट्समध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. टोटल एकत्रित जर म्हटलं तर पंचावन्न पेक्षा किंवा साठ पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटणार आहे. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपये. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्ही पेमेंट करू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव आणि याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. किंवा तुम्हाला डायरेक्टली क्यू आर कोड पाहिजे असेल तर क्यू आर कोड तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, या क्यू आर कोडवरती तुम्ही पेमेंट करू शकता. ठीक आहे, क्यू आर कोडचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि त्यानंतर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, तर या क्यू आर कोडवरती देखील तुम्ही पेमेंट करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा, त्यानंतर पेमेंट करायचं आणि त्यानंतर दिलेल्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला जो स्क्रीनशॉट तुम्ही पेमेंट केलेला आहे त्याचं तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा. ठीक आहे, या क्यू आर कोडवरती देखील तुम्ही पेमेंट करू शकता किंवा झालं ते या नंबरवरती देखील पेमेंट करू शकता. नंबरवरती पेमेंट नाही झालं तर क्यू आर कोडवरती करा. ठीक आहे, क्यू आर कोड जो दिलेला आहे त्याच्यावरती पेमेंट करा. याचमध्ये जे आता अहमदनगर dcc bank भरतीचा आपण जे पीडीएफ बनवलेलं आहे ते पीडीएफ देखील तुम्हाला याच नोट्समध्ये उपलब्ध करून दिले जाईल. ज्यांनी पण आधी नोट्स घेतलेले असतील त्यांना हे पीडीएफ फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले जाईल. आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्यांनी पण जॉईन केलेला असेल, आपल्या नोट्स घेतले असेल त्याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला हे पीडीएफ जे आहे मी आता आपल्याला जे क्लासमध्ये घेत आहे तर ते पीडीएफ देखील तुम्हाला जिल्ह्याची माहिती त्या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. तर ते पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती आज बारा वाजेपर्यंत भेटून जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे देखील तुम्हाला तिथे भेटून जाईल. तुम्ही नोट्स घेतल्या नसेल तर तुम्हाला जिल्ह्याची माहिती देखील भेटेल, या नोट्स देखील भेटतील, या विषयांच्या नोट्स देखील भेटतील आणि त्यासोबत क्वेश्चन पेपर देखील भेटतील. जर पाहिजे असेल तर दोनशे एकोणतीस रुपये पेमेंट करायचे या नंबरवरती किंवा क्यू आर कोड दिलेला आहे त्याच्यावरती, आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. क्यू आर कोडवरती जरी पेमेंट केलं तर नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती. तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात मित्रांनो. इथं आपल्याला महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, जसे की महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा जिल्हा म्हणून आपल्याला माहिती आहे अहमदनगर जिल्हा. क्षेत्रफळ इथे बघा, इथे देखील थोडे क्षेत्रफळमध्ये जर म्हटलं तर पुस्तकांच्या याच्यानुसार थोडाफार बदलाव बदलाव झालेला आहे, परंतु काय अडचण नाही, सतरा हजार आपल्याला लक्षात ठेवायचं चौरस किलोमीटर हे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्यासोबत अहमदनगर जिल्हा हा राज्याच्या मध्यभागी आहे, हा देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचसोबत आपल्याला राज्याचे जे भौगोलिक क्षेत्र आहे त्याच्यापैकी जर म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्याने किती व्यापलेले आहे मित्रांनो, पाच पॉईंट चोपन्न टक्के क्षेत्र नगर जिल्ह्याने व्यापलेले आहे. बाकीची संपूर्ण माहिती दिलेली आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अतिशय महत्त्वाचे पॉईंट यामध्ये दिलेले आहे.
त्यासोबतच संपूर्ण जिल्ह्याचा विषय इतिहास दिलेला आहे मित्रांनो. इतिहासामध्ये तुम्हाला काय काय दिलेलं बघा, यामध्ये डिटेलमध्ये जे महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत जे की ऑफिशियल माहिती आपण कलेक्ट करून इथे तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ही सर्व माहिती आपल्या नोट्समध्ये जे पीडीएफ देणार आहे यामध्ये सर्व काही तुम्हाला भेटून जाणार आहे. जिल्ह्याचे जे पण रूपरेखा असतील ते तुम्हाला इथे दिलेले आहेत, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. खाली आल्यानंतर लेटेस्ट चालू याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे, यामध्ये आपल्याला पदाचं नाव दिलंय, त्यासोबत त्या पदावरती सध्या कोण कार्यरत आहे यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे पद असणार आहे I am P जिल्हाधिकारी, ठीक आहे, जिल्हाधिकारी किंवा तथा दंडाधिकारी जे आहेत जिल्ह्याचे त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर सर्वचे सर्व तुम्हाला इथे दिलेलं आहे ते जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. पुढे जर म्हटलं तर आपल्याला भूविज्ञानावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, थोडक्यात त्या संदर्भात नगर जिल्ह्याची माहिती दिलेली आहे. आणि खाली जर म्हटलं तर तुम्हाला क्वेश्चन आन्सर या टाईपमध्ये प्रश्न दिलेले आहेत जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. अशा स्वरूपामध्ये भरपूर आपण हे मोठं पीडीएफ तयार केलेलं आहे जिल्ह्याच्या माहितीवरती, जवळपास चौदा आपल्याला पेजेस बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर यामध्ये जर म्हटलं तर टोटल आपल्याला दोन ते तीन प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे dcc bank भरतीमध्ये. ठीक आहे, तर त्या हेतूने आपण पीडीएफ तयार केलेला आहे. आज बारा वाजेपर्यंत ज्यांनी पण नोट्स घेतलेले असेल त्यांना ग्रुपवरती हे पीडीएफ भेटून जाणार आहे मित्रांनो, आणि ज्यांनी घेतल्या नसेल तर त्यांना घेतल्या घेतल्या लगेच हे पीडीएफ भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये आपण ahamdanagar dcc bank भरती विषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. बाकीची माहिती भरपूर खाली दिलेली आहे जी की आपण या पीडीएफ मध्ये उपलब्ध करून दिलेलीच आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.